रायझर पण तेच आणि ते आणि त्याच मग तिकडं तर तुम्ही पायऱ्या केलेल्या आहेत. तर आत्ता मी त्या पायऱ्यावर उतरलो, त्याच्यात पाणी पडलं तर स्लिपरी झालं. हा द्या. हा कलेक्टरला फोन लाव रे. हे मला पहिलं पाणी आहे पद्धतीनं आपण करू, पण फ्रेश वाटला पाहिजे आणि पाय नाही उमटले पाहिजे. ते स्प्लिट युनिट असल्यामुळे तसं आहे, नाहीतर सेंट्रल एअर कंडिशन असलं की तू म्हणते तसं ते मशीन एका बाजूला करता येईल. हे काय होणार अरे आता ही पंधाऱ्यापर्यंत जाईल, परंतु आम्ही तुम्हाला गाडी जोडणार असं मी लिहून तुम्हाला. आता इथंच वेळ होत नाही, 6ला उठून जरी गेलो. तू कुठला आहे? विराज उंडे. हे काय असं पाहिजे भाऊसाहेब.
हा, त्याच्यात सगळे वॉरंटी वगैरे दादा, कसं वापरायचं काय.
हा ठीक आहे जरा.
आणि हे हे जो हे जेव्हा मेंटेनन्स येईल ना गाडी.
थोड्याच वेळात कार्यक्रम चालू होत आहे. आदरणीय दादा कार्यक्रमाच्या स्थळी पोहोचलेले आहेत.
तर ते सगळं त्याच्यामध्ये चित्रित होतं. त्याच्यामध्ये एका दोन मोटरसायकलवरून चार मुलं आली आणि त्यांनी एकाला जे बेदम मार मार मारला. तुमच्याकडे पण काहींकडे क्लिप आली असेल, पट्ट्याने काय मारतोय, म्हणजे एखाद्या कुत्र्याला मारलं तरी आपण म्हणतो अरे नको कशाला मुक्या प्राण्याला मारतो, मरोस्तोर मारलं त्याला. त्याला लाथा काय मारत होते, फुटबॉल कसा खेळावा तसं लाथा बोक्या मारत चाललं होतं. मी पोलिसांना सांगितलं, उद्या अजित पवारच्या जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं आणि त्याच्या मुलांनी जरी असलं केलं तर त्याचा बंदोबस्त करायचा. बिरादार आणि याला राठोडला सांगितलेलं आहे, मी असला अजिबात खपवून घेणार नाही. त्यांच्यावर केसेस, त्यांच्यावर असे का गुन्हे लागतील की ते सतत असे गुन्हे करत राहिले तर पुढं मोका पण लावेल. मोका, मकोका, त्याला आपण मोका म्हणतो पण ते खरं मकोका आहे. तर मेहरबानी करा, कुणी कायदा हातात घेऊ नका. कुणी तुमचं काही चुकीचं केलं आमच्या पोलिसांच्याकडे येऊन तक्रार करा, त्यांनी आमचा विनयभंग केला, जे काही केलं असेल ते. पण तुम्हाला आता 14 तारखेला आमच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, संविधानाचे 75 वर्ष पूर्ण झालेली आहे, आणि तरी काही काही जण स्वतःच्या घरची मालमत्ता असल्यासारखं कोणाला बदडून काढतायत, ठोकून काढतायत. हे होता कामा नये. तुमची मुलं बिलं काय करतायत, मुली काय करतायत, कुठं चुका होतायत का, हे पालकांची नैतिक जबाबदारी आहे. ती पालकांनी पार पाडावी, भावंडांनी पार पाडावी, नातेवाईकांनी पार पाडावी. ह्याची नोंद कृपा करून सगळ्यांनी घ्यावी.
आणि मला तिकडे फोन येतात मुंबईत, जाऊ द्या दादा ते चुकलं एकदा, पोटात घ्या पोटात घ्या. अरे पोट फुटायला लागलं आणि काय पोटात घ्या पोटात घ्या काही सांगतात. सांगणाऱ्याला पण लाज लज्जा शरम कशी वाटत नाही की एवढं त्याला बेदम मारलं, त्याला काय एक शिक्षा कठोर झाल्याशिवाय लोकांना त्याची किंमत कळत नाही. म्हणून आता जे काही वनवे आहेत, जे काही जिथं लोकांना बसायला उठायला केलंय, पार्किंगला केलंय, आता एक गाडी पण पोलिसांना देणार आहे. कुठं टू व्हीलर चुकीच्या ठिकाणी लागली की ती गाडी क्रेननी उचलायची, जप्त जप्तच. आत्ताच सांगितलंय कलेक्टरला. आणि पोलिसांनी पण लक्ष द्यायचं. आत्ता पण मगाशी येताना रेमांडच्या पलीकड गार्डन आहे, तिथं काहीतरी दुपारी काही जण वेगळ्या पद्धतीच्या गोष्टी करतायत, असं नाही चालणार. सगळ्यांना नियम सारखा, ह्याची नोंद आमच्या पोलीस विभागाने घ्यावी, माझ्या कार्यकर्त्यांनी घ्यावी, माझ्या वडीलधाऱ्यांनी घ्यावी, माझ्या बारामतीकरांनी घ्यावी, अधिकारी वर्गांनी पण घ्यावी, सगळ्यांनी ह्याची नोंद घ्यावी. पुन्हा एकदा भाऊसाहेब जंजिरे.